माझा शेतकरी न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची न्यूज आहे. राज्यातील पाऊस थांबल्याबरोबर शेती नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरकार मदत करणार असल्याचं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटले आहे. अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील शिवार फेरीच्या उद्घाटनावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. राज्यातील जून जुलै महिन्यातील नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाल्याचं ते यावेळी म्हणाले. दरम्यान राज्यात सध्या युरियाच्या तुटवड्यासंदर्भात केंद्राशी बोलणी सुरू आहे. या संदर्भात लवकरच शेतकऱ्यांना गुड न्यूज देणार असल्याचं कृषीमंत्री भरणे म्हणालेत. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यभरात दानादान उडाली होती. शेतकऱ्यांची पिके डोळ्यासमोर उद्ध्वस्त झाली असून बळीराजा मोठ्या संकटात सापडला आहे. अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी राज्यातील राजकीय वातावरणही तापले आहे. कर्जमाफी, नुकसान भरपाईवरून विरोधक आक्रमक होत असताना सरकारवर दबाव वाढतोय. गेल्या 2 दिवसात झालेल्या मुसळधार पावसाने सोलापूरसह बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली जिल्ह्यामध्ये अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या खरीप पिकांना मोठा फटका बसला असून डोळ्यासमोर पिकांचा चिखल झाल्याने शेतकरी हतबल झाला आहे. राज्यातील पाऊस थांबल्याबरोबर शेती नुकसानीचे पंचनामे करू. राज्यातील पावसाने उद्ध्वस्त झालेल्या शेतींचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरकारकडून मदत दिली जाणार असल्याचं कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट सांगितलं आहे. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या शिवार फेरीच्या उद्घाटनावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. कृषीमंत्र्यांनी सांगितलं की राज्यात जून जुलै महिन्यात झालेल्या शेतीच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून पंचनाम्यानंतर उर्वरित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देखील लवकरच मदत मिळणार आहे. दरम्यान राज्यातील शेतकऱ्यांसाठी युरियाच्या तुटवड्याबाबत केंद्र सरकारशी चर्चा सुरू असल्याचंही भरणे म्हणाले. त्यांनी आश्वासन दिलं की या संदर्भात लवकरच शेतकऱ्यांना गुड न्यूज दिली जाईल, असं कृषीमंत्री भरणे म्हणाले.